आमदार किसन कथोरे यांच्या प्रयत्नातून बदलापूर शहराला अजून एक उड्डाणपूल मिळणार असल्याची माहिती माजी नगरसेवक शरद तेली यांनी दिली आहे बदलापूर शहराची वाढती लोकसंख्या आणि वाहन कोंडीची समस्या लक्षात घेता बदलापूर बेलवली येथील भुयारी मार्गावर पूर्व आणि पश्चिम परिसराला जोडणारा उड्डाणपूल लवकरच तयार होणार आहे याबाबतची निविदा देखील काढली असून आमदार किसन कथोरे यांच्या माध्यमातून त्यासाठी निधी देखील उपलब्ध करण्यात आला असल्याचे शरद तेल यांनी म्हटले आहे याचं संपूर्ण श्रेय आमदार किसन कोथोरे यांनाच जात असून किसन कथोरे यांचे शरद तेली यांनी आभार देखील व्यक्त केले आहेत बदलापूर शहरात होणारी वाहतुकीची कोंडी विचारात घेता बदलापूरचे आमचे आमदार किसनराव साहेब यांनी सन्माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्याकडे मागणी केली होती की बेलवली ते कात्रप उड्डाणपूल व्हावा आणि मला सांगायला अतिशय आनंद होतो की कि आमदार किसनराव कतोरे साहेबांची ही जी काही मागणी होती ती महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांनी मान्य केली आणि याची निविदा देखील निघालेली आहे आणि निविदा निघून येत्या काही दिवसात हे काम देखील पूर्ण होईल बदलापूर शहरातील जी काय ट्रॅफिकची कोंडी आहे म्हणजे तो जी रेल्वे स्टेशन परिसर पूर्व आणि पश्चिम असो उड्डाणपूलवर जी काय शाळा जेव्हा सुटतात त्यावेळेची असलेली अर्ध्या अर्ध्या तासाची कोंडी असो बेलवली जो अंडरपास आहे बेलोलीचा रेल्वे घालून जाणारा जो काही रस्ता आहे ते तेथे ते देखील खूप ट्रॅफिक समस्या होते किंवा तेथे ते देखील ते ते वाहतूक कोंडी होते तर हा उड्डाणपूल झाल्यामुळे निश्चितच बदलापूरची ट्रॅफिकची जी काही समस्या आहे ही अर्ध्याहून अधिक कमी होणार आहे आणि निश्चितच मी तमाम बदलापूरकर जनतेच्या वतीनं आमदार किसनराव कतोरे साहेब यांच्याप्रती आभार व्यक्त करतो की जे गरजेचं काम होतं त्याचं टेंडर देखील निघालंय निविदा देखील निघालेल्या आहेत आणि येत्या काही दिवसात हे काम सुरू होणार आहे त्याबद्दल आमदार किशनराव कतोरी साहेबांचे खूप खूप आभार सर भाजपाच्या काही इतरही नेत्यांकडून याचं श्रेय घेतलं जाते स्टेटस सोशल मीडियावरती टाकले जात वाटतं म्हणजे नेमकं को, काय कोणाचं श्रेय कारण की तुमच्याच पक्षामध्ये सुरू आहे तसं बघायला गेलं तर एम एम आर डी एचं इतिवृत्त देखील माझ्याकडे मी तुम्हाला ते व्हॉट्सअपच्या बाबतीत शेअर करतो की जी एम एम आर डी एची मिटिंग झालेली आहे त्यामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे की आमदार किसनराव कथोरे साहेबांच्या जे पत्र आहे नोव्हेंबर दोन हजार तेवीसचं त्याच्या मागणीनुसार ही बैठक लावलेली आहे आणि त्यानुसार हा निधी मंजूर झालेला आहे निश्चितच याचं श्रेय भारतीय जनता पार्टीला आहेच आणि भारतीय जनता पार्टीचे जे काही आमची सर्व जी काही टीम आहे किंवा सर्व नेते आहेत ही हे आमचं शेवटी भारतीय जनता पार्टी हे कुटुंब आहे आणि आमदार किसनराव कतोरे साहेब हे कुटुंब प्रमुख आहे त्यांच्या माध्यमातून हा निधी मिळालेला आमचे विधानसभेचे आमदार आहे निश्चितच भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक कार्यकर्त्याला याचा अभिमान आहे की भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी हा निधी मिळालेला आहे आणि या कामाला बदलापूरच्या विकासाला एक चालना मिळणार आहे प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे लोकपालक न्यूज बदलापूर